नमस्कार मित्रांनो, या जगण्याचं, या जीवनाचं एक सत्य, कटू सत्य जे असं आहे की प्रत्येकाला उगवता सूर्य पाहायला आवडतो, मावळता सूर्य सुद्धा पाहायला आवडतो, परंतु दुपारचा तळपता सूर्य कुणाला बनायचं नसतं. तसंच संध्याकाळचे चंद्र पाहायला प्रत्येकाला आवडतो, पहाटेचा चंद्र सुद्धा पाहायला आवडतो, पण मध्यरात्रीचा चंद्र कुणीच पाहत नाही. पेरणी करायला प्रत्येकाला आवडतं, निघालेलं पीक घरी घेऊन जायलाही प्रत्येकाला आवडतं, पण त्याचा मधला काळ जो पीक घडण्याचा, पीक घडवण्याचा असतो तो कुणाला बनायचा नसतो. प्रत्येकाला सचिन तेंडुलकर झालेला पाहायला आवडतो, सचिन तेंडुलकरचं यश बघायला आवडतं, पण सचिन तेंडुलकरचा संघर्ष कुणाला करायचा नसतो. असं आपल्या जीवनातल्या आजूबाजूच्या सर्व घटकाकडे पाहून प्रत्येक ठिकाणी हेच गोष्ट तुम्हाला जाणवेल. स्पर्धा परीक्षा करायला आवडतं आणि स्पर्धा परीक्षेत मिळालेलं यश बघायलाही आवडतं, पण या मधल्या काळात स्पर्धा परीक्षा जगणं तेवढं सोपं नाही, म्हणूनच ते कुणी जगत नाही. आणि जो जगतो तो जिंकल्याशिवाय राहत नाही. तो मधला संघर्ष आहे, ते मधलं तळपणं आहे, ते मधलं घडणं आहे, आणि यामध्ये जो घडतो तो खऱ्या अर्थानं यश पाहतो, जे पाहिजे ते यश पाहतो. पण यशाची सुरुवात जिथून होते तिथेच खूप लोक थांबलेली आहेत आणि खूप लोक यशाच्या ठिकाणी पोहोचलेलेच नाही आहेत, कारण मधला पॅच कुणीही जगू शकला नाही, कुणाला जगता आला नाही. असंच आहे, प्रत्येकाला लहान मुलं आवडतात, प्रत्येकाला लहान व्यक्ती व्हावं असं वाटतं, तर प्रत्येकाला वृद्धापकाळात निवांत राहावं असं वाटतं, पण कुणाला मधल्या काळात जो युवा वर्गातला काळ आहे संघर्ष मात्र करावा असं वाटत नाही. पण जो युवा काळात संघर्ष करत नाही त्याचा वृद्धापकाळ वाईट जातो, हे अंतिम सत्य आहे. लहान वयात समजलं नव्हतं, वृद्धापकाळात जमत नव्हतं आणि युवा काळात केलं नव्हतं, हा मधला काळ आहे. आणि हा मधला काळ, ती मधली रात्र, ते मध्यरात्र आणि संघर्षाचा मधला टप्पा आयुष्याचा टर्निंग असतो. आणि याच काळामध्ये जी सर्वात मोठी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट असते, आवश्यक असते success बनण्यासाठी, ती आयुष्यातल्या सगळ्या परीक्षा देण्याची. आयुष्यातल्या सगळ्या परीक्षा म्हणजे कोणत्या परीक्षा? तर तुम्हाला ज्या समस्या आयुष्यात फेस करावं लागतंय ती प्रत्येक परीक्षा समस्या फेस करण्याची तयारी ठेवणे. आणि जो फेस करायची तयारी ठेवतो तो खऱ्या अर्थानं परीक्षा देत असतो. पण आपण आपल्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक परीक्षा कधी पास होऊ शकतो त्याचा सर्वात बेसिक एक बेसिक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे त्या परीक्षेसाठी परीक्षार्थी बनून चालत नाही, विद्यार्थी बनावा लागतो. आणि आयुष्यात कोणत्याही माणसाच्या अंगभूत गुणामधून जेव्हा विद्यार्थी संपतो तेव्हा परीक्षार्थी बनायचा प्रश्नच येत नाही. मग ते प्रधानमंत्री असो, मुख्यमंत्री असो, आमदार खासदार असो, सचिन तेंडुलकर असो, विराट कोहली असो, अमिताभ बच्चन, शाहरुख खान असो, आपले आईवडील असो की आपली परीक्षा असो, आपल्या प्रत्येकाला प्रत्येकाला प्रत्येक टप्प्यावर परीक्षा द्यावी लागते. मुळात आपण त्याला परीक्षा समजत नाही हे चूक, मुळात आपण परीक्षाच देत नाही दुसरी चूक, परीक्षेपासून पळून जायचा आपण प्रयत्न करतोय तिसरी चूक, त्याच्यासाठी आपण कॅपेबल नाही असं समजतो हे चौथी चूक, आणि लढण्याची वृत्ती आणि बाणा आपण ठेवत नाही पाचवी चूक. आणि हे सगळे गुण कधी येतात? जेव्हा आपल्यामध्ये विद्यार्थी जागा होतो. म्हणजे काय असतो विद्यार्थी? म्हणजे पहिला गुण आहे प्रामाणिक. स्वीकार करा, येत नाही तर येत नाही. विद्यार्थी जे करायचंय ते प्रामाणिकपणे, जेवढं करायचंय ते प्रामाणिकपणे, स्वतःशी स्वतः निवडलेल्या कामाप्रती परिपूर्ण प्रामाणिक राहणे हाच विद्यार्थी गुण आहे. एक दुसरा गुण आहे संयम. काही हो, चांगलं वाईट, कमी अधिक, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, संयम ठेवा. कारण या जगात संयमाशिवाय सातत्य नाही, संयमाशिवाय success नाही. कारण लोक तुमची प्रतिभा, तुमची प्रतिमा नंतर पाहतात, संयम अगोदर पाहतात. मग ते तुमची पूर्व परीक्षा असो, मुख्य परीक्षा असो की मुलाखत असो, पहिलं संयम येतो. संयमाचा अर्थ आहे जगात आजूबाजूला घडलेल्या प्रत्येक घटनेपासून स्वतःला डिटॅच करून ठेवणे, अटॅच न होऊ देता शांत चित्ताने त्या विषयाकडं ऑब्झर्व करता येणे, स्वीकार करता येणे, प्रतिसाद देणे, रिॲक्शन नाही, रेस्पॉन्सिबल होऊन बघता येणं, हे संयम आहे. हा दुसरा गुण. आणि संयमासोबत येतो तिसरा गुण, सातत्य. आयुष्यात निवडलेल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही वेळेला जे काम कराल ते किती दिवस केलात यापेक्षा किती सातत्याने केलात हे खूप महत्वाचं असतं. आपण एखाद्या दिवशी खूप करतो आणि काही दिवशी काहीच करत नाही. हे सातत्य सर्वात मोठा धोका आहे. जर ते मेंटेन नाही झाला तर भले भले प्रतिभावंत लोक या जगातून संपलेले आहेत, ते फक्त सातत्य नसल्यामुळे आहे. आणि कसलीही प्रतिभावंतता नसल्याने सुद्धा फक्त आणि फक्त सातत्य गुण ठेवल्यामुळे अशक्यप्राय असे सुद्धा यश त्यांनी सहजरित्या मिळवलेलं आहे. म्हणून तिसरा गुण सातत्य पाहिजे. चौथा गुण आहे अपार कष्ट. या क्षेत्रात याला पर्याय नाही आहे. आपण आपल्याला आवडतं तेवढं, आपल्याला कोणी सांगतं तेवढं, आपल्याला गरजेचं वाटतं तेवढं कष्ट करतो, जेवढं आवश्यक आहे तेवढं नाही करत. या क्षेत्राला आवश्यक तेवढं द्यावं लागतं, तेव्हा हे क्षेत्र आपल्याला काहीतरी देत असतं. परीक्षेचंही असंच आहे. आयुष्यात तुम्हाला तुमची परीक्षा तुमच्याकडून पाहत असते, तू किती द्यायला तयार आहे, आणि आपण परीक्षेकडून काहीतरी घ्यायला आणि मागायला तयार असतो, पण आपण द्यायला तयार नसतो. लक्षात ठेवा, या आयुष्यात कोणीही किती जास्त देतो यावरच त्याला रिटर्न मिळत असतं. म्हणून परीक्षेसाठी अपार कष्ट द्यायची तयारी ठेवा, तरच परीक्षा तुम्हाला काहीतरी देईल आहे. अन्यथा कष्टाचे अनेक पर्यायी मार्ग आपण काढलेलेच आहेत. शॉर्टकट परीक्षा सुद्धा आपल्याला शॉर्टकट करायला मागे पुढे पाहत नाही. पाचवा गुण सराव आहे. क्षेत्र कोणतंही निवडा, सरावाला पर्याय नाही आहे. क्रिकेट असो की आयुष्य असो की काम असो की नोकरी असो की कौशल्य असो की अभ्यास असो, विद्यार्थ्याचा पाचवा गुण आहे सराव. आम्ही संयम ठेवलाय, सातत्य ठेवलंय, पण निवडलेल्या क्षेत्रातलं निवडलेल्या कामाचं सराव मात्र मनासारखा करत नाही. आम्ही गरजेनुसार करतो, जमेल तेवढा करतो.
आमच्यात त्याचं समतोलता नाही, बॅलन्स नाही आहे. आम्हाला सराव तोपर्यंत आणि तेवढा करावा लागतो जोपर्यंत त्या क्षेत्रामध्ये मला, त्या विषयामध्ये मला, त्या टॉपिकवरती मला मास्टरी, राईट हँड कमांड मिळत नाही तोपर्यंत आहे. कारण आम्हाला कष्ट करायची जास्त तयारी नाही, तेव्हा आम्ही सरावाला सुद्धा ऍडजस्ट करायला लागतो. आणि जेव्हा आपण सरावाला ऍडजस्ट करतो तेव्हा ती गोष्ट परिपूर्ण होण्याची कल्पना सुद्धा करणं योग्य नाही, कारण अपार सराव करणारे अमर्याद लोक आहेत आणि ते नसेल उपयोग नाही आहे. सहावी गोष्ट आहे विद्यार्थ्यांची मूल्यांकन. दररोज प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक विषयासाठी, प्रत्येक घटकाबद्दल मूल्यांकन पाहिजे. स्वतः करा, कुणाकडून करून घ्या, कुणाच्या तरी वेळेला करा, कोणत्या तरी विषयासाठी करा, कधीतरी करा, कसं पण करा, पण मूल्यांकन करा. इव्हॅल्युएशन शिवाय व्हॅल्यू वाढत नाही, कारण माझं मूल्यांकन केल्याशिवाय मला समजणार नाही की माझं व्हॅल्यू वाढले की घटले आहे, काय करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे आहे, ते मला समजणार नाही. आणि याशिवाय मी घडण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून मूल्यांकन मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट आहे. सातवा गुण आहे शिस्त, डिसिप्लिन. विद्यार्थी जिवंत असल्याचा सबळ पुरावा म्हणजे शिस्त आहे. शिस्त कशाची? शिस्त आहे स्वतःशी, स्वतःच्या कामाप्रती वागण्याची. शिस्त आहे ठरवलेलं काम ठरवलेल्या वेळेत करण्याची. शिस्त आहे इतरांशी वागण्याची. शिस्त आहे शील गुणांचा, म्हणजे आपण इतरांप्रती चांगला माणूस असो की वाईट असो, आपण त्याच्याशी बिहेव चांगलं करतो की वाईट करतो याचं. शिस्त आहे आपण व्यायाम करतो की नाही. शिस्त आहे आपण ध्यान करतो की नाही. शिस्त आहे आपण आपल्या आरोग्याची, जेवणाची, अभ्यासाची, करिअरची काळजी करतो की नाही, आणि जे करतोय त्याचं योग्य मूल्यांकन योग्य डायरेक्शनमध्ये करतोय की नाही, ही शिस्त आहे. आणि ह्या प्रत्येक गोष्टीला नियम लागतात, बंधनं लागतात, रिस्ट्रिक्शन लागतात, तेव्हा त्याच्यातून काही गोष्टी आउटपुट मिळायला लागतात. सातवा गुण होता शिस्त, जे अतिशय महत्वाचा आहे. आठवा गुण आहे शिकणे, लर्न. हा लर्निंगचा गुण दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे, ॲटिट्यूड वाढत चाललेला आहे. आणि मी कोणीतरी आहे हे आपण जगात दाखवण्याचा, सांगण्याचा प्रयत्न करत असतो. कधी व्हॉट्सअप स्टेटसमधून, कधी आपल्या कपड्यामधून, कधी आपल्या बॉडी लँग्वेजमधून, कधी आपल्या तोंडातून काढलेल्या दोन चार भन्नाट शब्दातून, कधी आपल्याकडे असलेल्या वस्तूमधून, या सगळ्या खोट्या आहेत.
सत्य हे आहे की तुम्ही काय शिकलात या जगात याच्यावर तुमचं मूल्यांकन असतं. अपयश शिकलात सर्वात महान आहात, यश मिळवलात अजून महान आहात. आलेल्या दुःखातून, प्रॉब्लेममधून तुम्हाला काही गोष्टी शिकायला मिळाल्यात, अजून महान आहात. पण शिकणं गरजेचं आहे. चहावाला भेटला त्याच्याकडून शिकला, भिकारी भेटला त्याच्याकडून शिकला, वाटेत सहज चालता चालता दोन माणसं भेटली होती, गप्पा मारत होती, ते ऐकलेलं आहे, त्यातून शिकलं होतं. कोणी शिव्या घातल्या, शिकणं आहे. आपले कोणी दोष दाखवले, शिकणे आहे. आपल्या चुका दाखवले, आपला चुकलेला मार्ग दाखवला, आयुष्यात कोणीतरी दिलेला सल्ला होता, वाचनाची पुस्तकं होती, नॉलेज होतं, इन्फॉर्मेशन होतं, प्रतिमा होती, प्रतिभा होती, प्रतिज्ञा होती, केलेले प्रयत्न होते, या सगळ्यामधून आपण शिकत असतो. शिकणं गरजेचं आहे, त्याशिवाय विद्यार्थी विद्यार्थी घडत नाही. म्हणून शिकणे हा आठवा गुण महत्वाचा आहे. नववा गुण, नववा गुण याचा मुकुटमणी आहे, विशेष गुण आहे, तो म्हणजे जगातला कोणताही विद्यार्थी जोपर्यंत स्वतःचा शोध घेत नाही तोपर्यंत आपण जे काही करतोय आत्ता आजूबाजूला ते खोटी प्रयत्नाची दिशा आहे. खरी दिशा, खरं वास्तव, खरं जग, खरं यश कधी मिळायला लागेल? जेव्हा आपला खरा शोध आपल्याला समजेल. शोध म्हणजे काय? स्वतःची ओळख. मी कोण आहे, मी कसा आहे हे समजून घेऊन मी केलेले प्रयत्न हे नेहमी यशस्वी मार्ग देणारे असतात. तेव्हा खऱ्या अर्थाने योग्य दिशेत, योग्य पातळीवर पोहोचण्याचा योग्य पाठ मिळायला लागतो, हे वास्तव आहे. आणि म्हणून तुमच्या सर्वांमध्ये स्वमूल्यांकन, स्वशोध हा गुण असावाच लागेल. त्याशिवाय आपण एक विद्यार्थी म्हणून उच्च पातळीवर जाण्याचा, उच्च पातळी गाठण्याचा प्रश्नच येत नाही. आणि सर्वात मोठा आणि लास्ट गुण जो प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये असला पाहिजे ते म्हणजे आयुष्यात जमिनीवर राहायला शिकणे आहे. काही मिळवा किंवा न मिळवा, डाऊन टू अर्थ हा विद्यार्थ्यांचा सर्वात मोठा शीलवान गुण आहे.
कुठल्याही प्रकारची घमंड नाही, कुठल्याही प्रकारचा राग नाही, द्वेष नाही, आपण जगात खूप महान झालोय याचा ॲटिट्यूड नाही, पण जे काही मिळवलंय, जे काही मिळवतोय, जे काही मिळवायचंय त्या प्रत्येक गोष्टीसाठी जमिनीवर राहून काम करण्याची वृत्ती असणे ही असल्याशिवाय पहिले नऊ गुण सुद्धा सहजरित्या मिळत नसतात. कारण ते प्रत्येक नऊ गुण मिळवण्यासाठी आपल्याला जमिनीवर राहावं लागतो, तेव्हाच आपल्याकडे सुद्धा ज्ञान, माहिती, प्रतिभा यायला लागते, वाढायला लागते. आणि हे मिळवण्यासाठी तुम्ही जगात कुठेही असा, तुम्ही फक्त सुशिक्षित असणं जरुरी आहे, शिक्षित असून चालत नाही. आणि सुशिक्षित झाल्याशिवाय विद्यार्थी नावाच्या सर्व गुणांचं सर्व वैशिष्ट्य त्या विद्यार्थ्यामध्ये यायचा प्रश्न येत नाही. आणि म्हणूनच आयुष्यातल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही परीक्षेमध्ये पास व्हायचंय तर अगोदर विद्यार्थी बना. परीक्षार्थी आपोआप बनतो, यशस्वी आपोआप व्हायला लागतो. त्या दहा गुणांची जगातल्या कोणत्याही विद्यार्थ्याच्या अंगभूत गुणांमध्ये हे गुण खचून असणं गरजेचं आहे. आयुष्यात फक्त कोणत्या तरी परीक्षेत पास होतो असं नसून आयुष्याच्या सर्व परीक्षेमध्ये पास व्हायला लागतो. फक्त आज आत्तापासून या गुणाचा अवलंब आणि या गुणाची स्वीकार्यता आपल्या मनामध्ये, आपल्या मेंदूमध्ये, आपल्या अंगभूत गुणामध्ये सातत्यपूर्ण खचून भिनली पाहिजे याची आवश्यकता आहे. Thank you.